नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेख क्रमांक पंचावन्न, चोवीस फेब्रुवारी. तपाला अपेक्षा नियमिततेची. आपण व्यवहारात काय किंवा परमार्थात काय, नियमितपणाला फार महत्त्व असते. योग्य दिशेने नेमक्या वेळी नेमकी गोष्ट केली की नियमितता आपोआप साधते. समजा चातुर्मासात आपण ज्ञानेश्वरी वाचायचं ठरवलं, कधी वाचायची, कशी वाचायची, किती वाचायची यासाठी काही नियम ठरवला. संकल्पाच्या दिशेने वाटचालही सुरू केली की न थांबता वाटचाल चालूच ठेवली तर हा हा म्हणता चातुर्मास संपतो आणि ज्ञानेश्वरी वाचन पूर्ण होतं. मग आपल्यालाच विशेष वाटतं की हा कसं काय आपण वाचलो बुवा. फक्त आपण रोज आळस न करता वाचले म्हणून हे झाले. मनाला हुशारी येते, बळकटी येते. सभोवतालचे नित्य पाहणारे अभिनंदन करतात की चिकाटीला दाद देतात. परिणामी समाज तुमची कदर करतो. आढावा घेतला की लक्षात येते की किती अडचणी आल्या, किती पै पाहुणे आले, शेजारपाजारची लग्नकार्य झाली, गौरी गणपती सणवार झाले, पण आपण रेटत नेल्यामुळं आपलं वाचन झालं, नाहीतर झालं नसतं. मग हेच मनाने ठरवले की होते, बस हेच खरं आहे. मग संकल्पपूर्तीच्या वाटेत कोणीही आड येत नसतं, फक्त आपणच येतो आणि ह्यालाच तप म्हणतात. माऊली म्हणतात की तपाने भेटतो सहजी नारायण, हे मनोमन पटते, कारण त्यामुळे मनास होणाऱ्या आनंदाची परिणती उल्हसित वृत्ती होण्यात होते आणि ह्यालाच तपाचे तेज असे म्हणतात. मानसिक धैर्य वाढते, सकारात्मकता वाढते. निसर्ग सतत आपल्याला काही ना काही स्वतःकडनं शिकवत असतो. फक्त गरज आपले काय आहे की आपण डोळसपणे पाहण्याची गरज असते. रोज दिसणारा देव सूर्य, सूर्य उगवतो, मावळतो, ठरलेल्या वेळेस तो उगवतो, त्याला तो कधीही कंटाळत नाही. आपण त्याच्या नावाने संडे म्हणून सुट्टी घेतो, पण तो स्वतः सूर्य कधीच संडे म्हणून सुट्टी घेत नाही. त्याच्याकडून हेच शिकायचं की आळस, कंटाळा हे शब्द माणसाच्या लाडावलेल्या मनाचे परवलीचे शब्द आहेत, पण प्रामाणिक जबाबदार माणसाला हे शोभत नाहीत. त्यासाठी वेदाज्ञेनुसार अग्निहोत्र करणे हे तप स्वीकारायचे, सोप्यात सोपे आणि साधे. सूर्योदय सूर्यास्ताच्या संधीचा फायदा घ्यायचा आणि फक्त अग्निहोत्र करायचे. संकल्पपूर्तीच्या वाटचाल आपोआप होत राहते, कारण रोज सूर्य उगवतोय आणि रोज मावळतोय. हे विनासायास विलक्षण तप घडतं. अग्निहोत्रास, अशा ह्या अग्निहोत्रास परीस म्हटलं गेलं आहे, कामधेनू म्हणलं आहे, चिंतामणी म्हणून सुद्धा शास्त्राने गौरवलेलं आहे. मग तेच आपल्या हाती आहे, तर ह्याची प्रचिती पुढं वारंवार आपणच घ्यायची ना.
जास्तीत जास्त लोकांनी ते करावे व आपला व विविध पातळ्यांवरील आनंदी द्विगुणित करावा आणि सुखी समाधानी व्हावे आणि एवढीच इच्छा आहे. आणि सत्यसंकल्प तोची नारायण, तपाने भेटतो सहजी नारायण. धन्यवाद.